तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal NEWSमध्ये. बातमी आहे, आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाटेवाडी येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक वीरभद्र देशमुख, राजू नागरगोजे, हरी चाटे, ज्ञानोबा चाटे, बालाजी चाटे, संतोष चाटे, माधवराव चाटे, गोपीनाथ चाटे, दादाराव मुंडे, सूरज चाटे, ग्रामपंचायत सदस्या प्रयागबाई चाटे, गीतेताई, भरत चाटे, विक्रम चाटे, बाबूराव चाटे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी श्री राजू नागरगोजे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाटे यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार कापूसखेड, जिल्हा सांगली हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी देण्यात आला. म्हणून ग्रामस्थांच्या वतीने राजू नागरगोजे सरांचा व शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी वीरभद्र देशमुख सरांनी खूप मेहनत घेतली, म्हणून ग्रामस्थांच्या वतीने त्यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच नवीन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षाची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी सतीश चाटे, शिक्षणप्रेमी म्हणून ज्ञानोबा गोपीनाथ चाटे व आदी सदस्यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य प्रयागबाई चाटे ह्या होत्या. शेवटी अध्यक्ष भाषण ज्ञानोबा चाटे यांनी केले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Vishwa Vishal NEWSला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.